नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज एक नवीन एक आपण अशी रिच व्हरायटी घेऊन आलोत ना, जी की कुठेही तुम्हाला पाहायला मिळत नाही. एक्झिबिशन सोडलं ना तर कुठेही तुम्हाला सरासरी पाहायला भेटत नाही. अशी एक आपण आज साडी तुमच्यासाठी घेऊन आलोत. खूप रिच आणि मस्त क्वालिटी असणार आहे. आणि सगळ्यांनी लक्षात ठेवा, जे आपल्या इन्स्टा फेसबुकला सगळ्यांनी फॉलो करून ठेवा, कारण इथून पुढे खूप रिच आणि जिथे कुठे तुम्हाला पाहायला भेटणार नाही अशा साड्या पाहायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी फॉलो करून ठेवायचं आहे पेजला, लक्षात घ्या, सगळ्यांनी फॉलो करून ठेवायचं आहे, कारण इथून पुढे तुम्हाला साड्याचा असाच पॅटर्न बघायला भेटणार आहेत ना, जे की तुम्हाला कुठेही अख्ख्या पुण्यामध्ये म्हणा, कुठेही म्हणा, कुठेही तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. अशा साड्या आपण दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. आणि मेन म्हणजे युनिक व्हरायटी आणि क्वालिटी, मेस येस क्वालिटी. हे बघा, ऑफर तर सगळे देतात, आपले तर ऑफर हा प्रकार नसतो, ऑफर नाही, डिस्काउंट नाही, काहीच नाही. पण साड्याचे पॅटर्न आणि साड्याची क्वालिटी आणि साड्याचे रेट हे आपण द्यायचा खूप छान असा प्रयत्न करत असतो. फक्त आपल्या इथं ऑफर नसते, ऑफरचा आपण गिऱ्हाईकाला बळी पडू नाहीत. ही ऑफर आपल्या इथं आहे, या ही ऑफर आपल्या इथे हे आहे, फक्त आपण क्वालिटी द्यायचा प्रयत्न करत असतो. लक्षात घ्या, फक्त क्वालिटी. मी अशीच एक तुमच्यासाठी आज एक नवीन व्हरायटी घेऊन आलोय, जी की प्युअर कलमकारी. सगळ्यांच्या म्हणजे इन्स्टा फेसबुकच्या बहिणीची अशी एक मागणी होती की kalmkari cotton, kalmkari cotton available करा. तेच कलमकारी कॉटन आज आपण अवेलेबल केलेलं आहे. ज्यांना कलमकारी कॉटन प्युअरमध्ये, लक्षात घ्या, सेमी नाही आणि कुठली डुप्लिकेट क्वालिटी नाही, प्युअरमध्ये कलमकारी कॉटन प्युअरमध्ये ज्यांना हवे असतील त्यांनी आपल्या शॉपला व्हिजिट करा. हे बघा, हे कलमकारी कॉटन खूप आपण असं छान मस्त अवेलेबल केलेलं आहे. ज्यांना हवे असतील त्यांनी पटापट शॉपला व्हिजिट करायचे, कारण हा स्टॉक युनिक असतो, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला सरासरी कुठेही बघायला भेटत नाही, कारण कलमकारी ठेवणारे आणि घालणारा ग्राहक वर्ग खूप कमी आहे. प्युअर कलमकारी मस्त साड्या आहेत, ह्याचं फील तर एवढं भारी असतं ना, हा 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 मस्त साडी असते. हे चॉईस रिच लोकांची चॉईस, रिच लोक जे की असे प्रोफेशनली असे घालू शकतात, पण त्यांना कुठेच अवेलेबल होत नाहीत ह्या साड्या. त्यांनी आपल्या शॉपला व्हिजिट करायचे, कारण भरपूर स्टॉक आलेला आहे. मस्त साड्या आलेल्या आहेत बघा, मस्त एक नंबर साड्या आहेत, कलमकारी, प्युअर कलमकारी. ज्यांना हव्या असतील त्यांनी शॉपला व्हिजिट करायचे, कारण ही साडी तुम्हाला ऑनलाईन भेटणार नाहीये. कारण सांगतो, कारण ह्याच्यात लिमिटेड स्टॉक असतो आणि प्रत्येक पीस हा तुम्हाला वेगळा असतो ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हा लिमिटेड स्टॉक असल्यामुळे प्रत्येकाने शॉपला व्हिजिट करायचे कलमकारी कॉटन घेण्यासाठी. येस, कलमकारी कॉटन घेण्यासाठी. काय सुंदर साड्या बघा, ही पण कलमकारीमध्ये अंगावर आल्यानंतर अशी छान दिसते साडी ना. आता तुम्हाला वाटतं ही बेडशीट वगैरे, पण अंगावर आल्यानंतर एवढी भारी दिसते ही साडी की तुम्ही म्हणणार वाह, कलमकारी छानच आहे. मस्त साडी असते, प्युअर आहे.
ज्यांना अशाच प्रकारचं कलेक्शन कलमकारी हवा असेल त्यांनी आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि इन्स्टा आणि फेसबुकच्या पेजला नक्की सगळ्यांनी फॉलो करून ठेवा, कारण हे कलमकारी तुम्हाला सरासरी 99% कुठेही पाहायला भेटत नाही. एक्झिबिशनला फक्त पाहायला भेटतं. हे आपण अवेलेबल केलेलं आहे. याची रेंज असणार आहे 1075 पासून ते 2000 रुपयापर्यंत. येस, आणि प्युअर क्वालिटी ही तुम्हाला कुठेही रेट आणि ही क्वालिटी कुठेही अवेलेबल होत नाही, लक्षात घ्यायचं. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण कलमकारी ज्यांना हवं असतं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचला पाहिजे. सगळ्यांनी पेजला फॉलो करून ठेवायचं आहे.